viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे अख्खा मसूर करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतली, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यात जिरं टाकूया. त्यातच बारीक चिरलेले दोन तीन कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा आणि आलं लसूण पेस्ट भाजून घेऊया. त्यातच एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच अख्खा मसूरचा मसाला मिळतोय तो सुद्धा जरासा पाण्यात भिजवून घेतला आहे आणि तो सुद्धा टाकूया. त्यातच एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धना पावडर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता तेल सुटायला भाजून घेऊया. तर छानपैकी मसाला भाजत आला आहे. त्यातच आपण आहे ना मसूर दोन सीटी करून शिजवून घेतलेला आहे, ते सुद्धा छानपैकी मसाल्यात परतून घेऊया. त्यातच अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. तर त्याला एक दोन उकळी आली की आपण गॅस बंद करून टाकूया. तर छानपैकी अख्ख्या मसूरला छानपैकी उकळी आली. तर रेडी झालं आपलं अख्खा मसूर. त्याला रोटी संग, चपाती संग, कशा संग खा.